नमस्कार बागायतदार बंधूंनो, मी कृष्ण अर्जुन कृषी भाऊसाहेब शिंदे. आज टोमॅटो, मिरची व इतर भाजीपाला लागवड होत आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये ह्या लागवडीनंतर पहिली ड्रेंचिंग कसली केली गेली पाहिजे याविषयी सर्वांचा संभ्रम असतो किंवा बरेचसे शेतकरी हे ट्रायकोडर्मा, त्याचबरोबर ह्युमिक ॲसिडची ड्रेंचिंग करतात, काही थायोफेनेट मिथाईल कीटकनाशक व असे काही वेगवेगळे घटक घेत असतात आणि आपली ड्रेंचिंग करत असतात. तर मित्रांनो, नव्वद ते पंच्याण्णव टक्के पिकावर येणाऱ्या बुरशा ह्या जमिनीतूनच येत असतात आणि त्या जमिनीत आपल्याला निर्जंतुकीकरण करणं गरजेचं आहे. तसं जर नाही केलं तर विल्टिंग आणि डम्पिंग ह्या समस्या फार मोठ्या प्रमाणात आपल्याला भविष्यात बी जाणवणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी जाणवत पण आहे. त्यासाठी आपल्याला पहिल्या ड्रिंचिंगसाठी घ्यायचं आहे ते म्हणजे टिकी गोल्ड. टिकी गोल्डमध्ये तीन प्रकारचे घटक यांची स्ट्रेंथ दिलेली आहे, जे की पहिलं आहे बॅसिलस सबटिलस, दुसरं आहे सुडोमोनस पुटिडा आणि तिसरं आहे बॅसिलस मिथुलोट्रॉपिकस. ह्या तीन घटकांचा ह्या टिकी गोल्डमध्ये कन्सोर्शिया आहे. पहिली ड्रेंचिंग आपल्याला टिकी गोल्ड एकरी पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे. यासोबत आपल्याला दुसरं प्रॉडक्ट घ्यायचं आहे ते म्हणजे रायझोजेन. मित्रांनो, रायझोजेन व टिकी गोल्ड हे आपल्याला एकरी रायझोजेन शंभर ग्रॅम आणि टिकी गोल्ड पाचशे ग्रॅम या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. तर रायझोजेनचे वैशिष्ट्य मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. रायझोजेनमध्ये आहे सीवीड एक्स्ट्रॅक्ट. सीवीड एक्स्ट्रॅक्टचं मेन काम, जेव्हा आपण रोपटे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी लावतो त्यावेळेस त्या झाडाला येणारा जो स्ट्रेस आहे, त्याचबरोबर वातावरणात बदल होणारा जो काही ताण आहे, ज्याला की किंवा कीटकांकडनं येणारा जो काही ताण आहे त्याला बायोटिक स्ट्रेस व अबायोटिक स्ट्रेस, हा स्ट्रेस घालवण्याचं काम हे आपलं सीवीड करतोय. त्याचबरोबर यामध्ये पुढचा घटक आहे humic acid, potassium humate. Potassium humate ही आपल्या पांढऱ्या मुळ्यांची जोमदार वाढ करण्याचं काम आपलं पोटॅशियम ह्युमेट करणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आहे प्रोटीन्स हायड्रोलाइज, त्याचबरोबर यामध्ये आहे ॲस्कॉर्बिक ॲसिड. ॲस्कॉर्बिक ॲसिड हे आपण जर बघितलं तर ज्या लोकांना बी पी शुगरचा त्रास आहे अशा लोकांच्या टॅबलेटमध्ये ॲस्कॉर्बिक ॲसिड येतं. ॲस्कॉर्बिक ॲसिडचं मेजर रोल असा आहे की शेंड्यापासून झाडाच्या मुळापर्यंत आणि मुळापासून शेंड्यापर्यंत जे की अन्नद्रव्य लागतं, तर ते अन्नद्रव्य सुरळीत करून देण्याचं काम ॲस्कॉर्बिक ॲसिड करत असतं. त्याचबरोबर यामध्ये आहे मायो इनोसिटॉल, त्याचबरोबर vitamin B one, vitamin B two, त्याचबरोबर व्हिटॅमिन ई. मित्रांनो, व्हिटॅमिन ईचं जे कार्य आहे ते म्हणजे पिकाला गर्भधारणा करण्याचं काम व्हिटॅमिन ई करत असतं. व्हिटॅमिन ई अभावी ज्याला आपण म्हणजे गर्भधारणेत ज्या अडचणी येतात त्या ठिकाणी व्हिटॅमिन ई हे महत्त्वाचं रोल बजावत असते हे अन्नद्रव्य. म्हणून असं टेक्निकली प्रॉडक्ट आपल्याला रायझोजन पहिल्या ड्रेंचिंगमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. रायझोजन प्लस टिकी गोल्ड ही जोडी आपण एकरी शंभर ग्रॅम व हे एकरी पाचशे ग्रॅम याप्रमाणे आपल्याला ड्रेंचिंग करायचे आहे. धन्यवाद मित्रांनो.